अध्यक्ष महोदय,
नंतर
शासनाच्या धोरणानुसार माहिती तंत्रज्ञान संचालनालयाच्या पटलावर केपीएमजी नावाची ही संस्था आहे आणि शासनाच्या ती पटलावर असल्या कारणानं दोन हजार सोळा पासून एस टी महामंडळानं ह्या केपीएमजीची नेमणूक सल्लागार म्हणून एस टी महामंडळामध्ये केली होती. ही वस्तुस्थिती आहे की काही तक्रारी आल्यानंतर लाचलुचपत प्रतिबंधक खात्यानं या संदर्भात आमच्या डिपार्टमेंटकडे माहिती मागवली. आमच्या डिपार्टमेंटकडनं लाचलुचपत प्रतिबंधक विभागाला माहिती देण्यात आली आणि त्या आधारे तो गुन्हाही दाखल झालेला आहे, त्याची चौकशी चालू आहे. परंतु आम्ही एवढ्यावरच थांबलो नाही, तर एका बाजूला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाची कारवाई चालू असताना महामंडळानं सुद्धा अंतर्गत त्याची चौकशी चालू केलेली आहे. त्यामुळे तो चौकशीचा अहवाल निश्चितपणे दोन ते तीन महिन्याच्या कालावधीमध्ये आल्यानंतर जर त्यामध्ये कोणी दोषी आढळलं तर त्यांच्यावर सुद्धा योग्य ती कारवाई करण्यात येईल.